कुठल्याही शुभकार्याची सुरुवात हिंदू परंपरेत, लोकसंस्कृतीत कुठल्याही शुभकार्याची सुरुवात ही गजानन गणपतीच्या वंदनेने, त्याच्या स्तवनाने होत असते. आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात देखील आम्ही कदमराई गोंधळाच्या माध्यमातून गणाने करणार आहोत. आणि गण आहे कवी हैबती यांचा, त्या गणाने जरा सुरुवात करणार आहोत. पण त्याच्या आधी ज्या आदिमायेनं, ज्या जगज्जननीने, ज्या रेणुकेने, ज्या चंडिकेने, ज्या अंबिकेने, ज्या भवानीने या विश्वाची निर्मिती केली, तुम्हाला आम्हाला जन्माला घातलं, त्या माझ्या आदिशक्तीचं जरा स्मरण करूया आणि मगच गणाला सुरुवात करूया. आई राजा उदे उदे अंबा बाई बोल भवानी माता की जय. आणि सांगायला आनंद होतोय, आमच्या गुरुचेही गुरु, लक्षात घ्या, मी एक शब्द वापरतोय, आमच्या गुरुचेही गुरु आज खऱ्या अर्थाने आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या रंगमंचावर बसलेले आहे. अर्थात सगळ्यांचेच गुरु आदरणीय गुरुवर्य पांडुरंग बुवा खोटकर यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे असे लोक आहेत म्हणून लोककला, तमाशा कला जिवंत आहेत. आणि वसंतराव अण्णांसारखे लोक आहेत म्हणून असे तमाशा महोत्सव देखील जिवंत राहत आहेत, ते भरतायत. अण्णांसाठी देखील जोरदार टाळ्या. आणि आता करूया गणाने सुरुवात. हरे श्री गणपती व सरस्वती नमो गण थोरे, नमो गण थोरे.
अरे श्री गणपती व सरस्वती नमो गण थोरे, नमो गण थोरे, अन आधी भजावे माता पिता, आधी भजावे माता पिता, मग तेथून जग सारना. अन आधी भजावे माता पिता, मग तेथून जग सारना. हे माता पित्यानं रे दूध पाजिलं रे अमृताची धारे, अरे अमृताची धारे, अन त्याला हाताचा पाळणा माते, त्याला हाताचा पाळणा मातेनं दुधविलं बाळना. अन त्याला हाताचा पाळणा मातेनं दुधविलं बाळना. बघा, जी आई आपल्याला 9 महिने तिच्या उदरात ठेवते, प्रसूतकळा सहन करून, प्रसंगी मृत्यूला कवटाळून आपल्याला हे जग दाखवते. जो बाप लहानपणी आपलं एवढंसं बोट धरून अंधाऱ्या रस्त्याला आपल्याला प्रकाश वाट दाखवतो, चालायला शिकवतो, तेच आईबाप एकदा म्हातारे झाले की आपल्याला अडगळीची वस्तू वाटायला लागतात, नको नकोशे वाटायला लागतात. अरे जिवंतपणी आईबापाला शिळा तुकडा खाऊ घालायचा नाही, जिवंतपणी आईबापाला शिळा तुकडा खाऊ घालायचा नाही, आणि मेल्यानंतर त्यांच्या दशक्रिया विधीला लाडू, पेढे, गुलाबजाम, इमरती हे जेवण साऱ्या गावाला देतो. जेवले का बाबा तुझे आई वडील? आले का जेवायला? नाही. आता ते कधीच येणार नाही. सारं गाव जेवून गेलं, पण तुझे आई वडील जेवायला आले नाही. बाबा, मग जिवंतपणी आई बापाला शिळा तुकडा खाऊ घातला असता तर आई बापाने तो गोड मानून घेतला असता, अमृताहुनी गोड मानून घेतला असता. अरे किसी ने रोजा रखा, किसी ने रोजा रखा तो किसी ने उपवास रखा, लेकिन कबूल तो उसका हुआ जिसने माँ बाप को अपने पास रखा, जिसने माँ बाप को अपने पास रखा, जिसने माँ बाप को अपने पास रखा. अन त्याला हाताचा पाळणा मातेनं दुधविलं बाळना. अन त्याला हाताचा पाळणा मातेनं दुधविलं अरे करून नेत्राचे दिवे, मातेचे कष्ट आणि वारे, कष्ट आणि वारे, आणि कवी हैबती रे म्हणे मातेचे, कवी हैबती रे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही. कवी हैबती रे म्हणे मातेचे फिटे न उपकार नाही. काय ना, हा खऱ्या अर्थाने गोंधळातील गण झाला, पण तमाशा महोत्सव आहे. जरा तमाशातील पारंपरिक गणाची झलक दाखवतो आणि मग गोंधळाला पुढे जातो. चालेल का? चिकटगावकर माझं नाव आहे, माझ्या नावात चिकटपणा आहे, तुम्ही बोलायला चिकटपणा का करताय? चालेल का? मग पठ्ठे बापूराव यांचा पारंपरिक ढोलकी फडाच्या तमाशातील गण जरा ऐकवतो, तुमचं लेकरू समजून गोड मानून घ्या, कारण मी देखील अजून लोककला शिकतोय बरं का, आयुष्यभर शिकत राहील. हो नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गवरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना.
नाचत यावे गौरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा हो, तुम्हा विन माझा रंग सुना.
नाचत नाचत सभेमध्ये यावे,
नाचत नाचत सभेमध्ये यावे,
हो नाचत नाचत सभेमध्ये यावे,
नाचत नाचत सभेमध्ये यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे,
आम्हा बालकांना सद्बुद्धी द्यावे.
नाचत यावे गौरी गणा हो, तुम्हा विन रंग सुना नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना.
नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना.
पठ्ठे बापुराव कविता हिरा,
पठ्ठे बापुराव कविता हिरा,
पठ्ठे बापुराव कविता हिरा,
पठ्ठे बापुराव कविता हिरा.
त्याने फळ लाविल तुर्रा,
त्याने फळा लाविला तुरा,
त्याने फळ लाविल तुर्रा.
त्याने फळा लाविला तुरा.
नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना.
नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना. नाचत यावे गौरी गणा तुम्हा माझा रंग सुना. तर खरं म्हटलं गोंधळी बुवा, प्रथेप्रमाणे गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे.
खरं आहे, झालेलं आहे,
आता म्हटले 33 कोटी देव देवतांना बोलवायचं, त्यांना इथं मानाचं स्थान द्यायचं.
बोलवायचं, यायचं, हा
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, हे 33 कोटी देवदेवता येणार तरी कसे?
येणार कसे? हे असे. हे लागला हलो आंबे लागला हलो,
लागला लो आंबे लागला लो,
हे लागला हलो आंबे लागला हलो, हे हेगडे हलो तुझ्या बांगड्या हलो,
लागला लो आंबे लागला लो, हेगडे आलो तुझ्या बागडे आलो,
हे तेली हलो तुझ्या तांबोळ्या हलो,
तेली आलो तुझ्या तांबोळ्या आलो,
हे वाणी हलो तुझ्या बामण्या हलो,
वाणी आलो तुझ्या बामण्या आलो,
हे मोरेश्वर गणपती गोंधळा आहे,
तुझ्या गोंधळवाणीला गोंधळ आहे,
हे कोल्हापूर रामबाई गोंधळा आहे,
गोंधळवाणीला गोंधळ आहे,
हे माहुर रेणुका गोंधळा आहे,
गोंधळवाणीला गोंधळ आहे,
हे तुळजापूर भवानी गोंधळा आहे,
गोंधळवाणीला गोंधळ आहे,
हे वाणीचे दत्त तुम्ही गोंधळा आहे. गोंधळ मांडीला गोंधळा आहे,
तुझ्या गोंधळवाणीला गोंधळ आहे,
हे जेजुरीचा खंडोबा गोंधळा आहे,
तुझ्या गोंधळवाणीला गोंधळ आहे,
जेजुरीचा खंडोबा गोंधळा आहे,
गोंधळवाणीला गोंधळ आहे,
हे ज्ञानेश्वर माऊली गोंधळ आहे,
गोंधळ मांडीला गोंधळ आहे,
हे तुकाराम बाबा गोंधळ आहे, देवा 33 कोटी गोंधळ आहे,
गोंधळ मांडीला गोंधळ आहे, गोंधळ मांडीला गोंधळ आहे,
देवा चुकलं वाकलं गोंधळ आहे,
गोंधळ मांडीला गोंधळ आहे,
देवा राया साया गोंधळ आहे.
गोंधळ मांडीला गोंधळ आहे.
तुला गोंधळ मांडीला चौक सोन्यानं मडविलाय, तुला गोंधळ मांडीला चौक सोन्यानं मडविला. अरे बाबा
तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा, अहो 33 कोटी देवदेवतांचं इथं आगमन झालेलं आहे.
खरं आहे, झालेलं आहे.
पण मी काय म्हणतो गोंधळी बुवा, हा गोंधळ कोणाचा आणि कशासाठी घातला जातो?
हा हा अहो हा गोंधळ म्हणले आदिशक्ती अंबाबाईचा, तुळजा भवानीचा, रेणुकेचा, चंडिकेचा आणि समोर बसलेल्या या माझ्या माय माऊल्यांचा.
अंबाबाईचा, भवानीचा, रेणुकेचा
अहो भोळ्या भक्ताच्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी म्हणून महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठात हा गोंधळ सर्वदूर घातला जातो.
घातला जातो.
अहो नाही घातला गोंधळ तर होतो साऱ्या संसाराचा रौंदळ.
गोंधळ रौंदळ गाजीवा
हे रौंदळ ग माय, हे अहो वाजाला संभाळ, अहो वाजाला संभाळ आणि घालू माझ्या देवीचा गोंधळ. अहो 5 पळ्या ड्युटीवर त्याल जळे आणि या तमाशा महोत्सवाला आलेल्या भोळ्या भक्ताचं इग्न दूर पळे.
गोंधळ त्याळ दूरपळ.
अशा या 3.5 शक्तिपीठात गोंधळ घातला जातो.
तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा, अहो पण महाराष्ट्रात देवीनं आपलं ठाणं कुठं कुठं मांडलंय हे या भोळ्या भक्तांना सांगा.
खरं आहे. हा अहो महाराष्ट्रात म्हणले देवीनं जिथं जिथं अवतार घेतलेला आहे तिथं तिथं आपलं ठाणं मांडलेलं आहे.
घेतलेलं आहे आहे
पहिलं ठाणं म्हणले माझी कोल्हापूरची अंबाबाई, दुसरं ठाणं म्हणले माझी माहूरची रेणुका, तिसरं ठाणं म्हणले माझी तुळजापूरची भवानी आई.
अंबाबाई, रेणुका, भवानी आई,
हे पूर्ण 3 शक्तिपीठ आहे आणि अर्ध जे शक्तिपीठ आहे ते म्हणजे माझी वणीची सप्तशृंगी आई.
सप्तशृंगी आई
अशा या 3.5 शक्तिपीठात जिथं जिथं देवीनं अवतार घेतलेला आहे तिथं तिथं देवीनं आपलं ठाण मांडलेलं आहे.
मांडलेला आहे. तर खरंय म्हटलं गोंधळी बुवा, अहो पण हा मुख्य गोंधळ सोडून समाजात असे किती प्रकारचे गोंधळ आहेत?
खरं आहे. हा माझ्या आवडीचा प्रश्न विचारला तुम्ही. हा मुख्य गोंधळ सोडला तर समाजात असे अनेक प्रकारचे गोंधळ आहेत.
ते म्हटले कुठले?
अव घरात गोंधळ, दारात गोंधळ,
घरात गोंधळ, दारात गोंधळ, घरात गोंधळ, दारात गोंधळ,
गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ सध्या चालू आहे.
समजून घ्या. कुठं चालू आहे? गल्लीत आणि दिल्लीत पण. गल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ, हे मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
गल्लीचा गोंधळ, दिल्लीचा गोंधळ, मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ,
काकाचा गोंधळ, तात्याचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, बापाचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
सासूचा गोंधळ, सुनेचा गोंधळ,
नवऱ्याचा गोंधळ, बायकोचा गोंधळ,
नवऱ्याचा गोंधळ, बायकोचा गोंधळ.
म्हाताऱ्याचा गोंधळ, म्हातारीचा गोंधळ.
ओ गोंधळी बुवा, हे काय म्हातारा म्हातारीचा गोंधळ लावलाय?
हो म्हणले समाजात असे अनेक प्रकारचे गोंधळ असतात.
असत्यात.
पहिला गोंधळ म्हणले बाप लेकाचा.
लेकाचा.
जमाना फार वाईट आला, जमाना वंगाळ आला.
आला, आला.
आताच पोरग बापाला बाप म्हणत नाही. आताच पोरग म्हणत कसं?
कसं?
माझा बाप वरती जातो का
जातो कवा,
वरती धाब्यावर नाही, गच्चीवर नाही बरं का. माझा बाप डायरेक्ट तुळशी पत्र घेऊन वरती जातो कवा? माझा बाप वरती जातो कवा?
जातो कवा,
आणि मी त्याच्या इस्टेटीचा मालक होतो कवा?
होतो कवा गमा?
म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक बापाला सांगतो, मरेपर्यंत मरेपर्यंत पोराच्या नावावर सातबारा करू नका, नाहीतर पोरग तुम्हाला पोरं करून टाकील. लक्षात घ्या. अरे संतती ऐसी निर्माण करो, संतति ऐसी निर्माण करो जो तुम्हारे लिए संपत्ति निर्माण करे, ना कि संतति के लिए संपत्ति निर्माण करो, ना कि संतति के लिए संपत्ति निर्माण करो. हा झाला म्हणजे बाप लेकाचा गोंधळ.
गोंधळ.
आता दुसरा गोंधळ म्हणजे माझ्या लय आवडीचा, लय इंटरेस्टिंग, असा परंपरेने चालत आलेला.
इंटरेस्टिंग. आलेला.
तो वसंतराव अण्णाला देखील चुकला नाही, तो समोर बसलेल्या लोकांना देखील चुकला नाही, तो या योगेश चिकटगावकरला देखील चुकला नाही, तो साधू संताला देखील चुकला नाही, तो देवाधिकाला देखील चुकला नाही.
अहो पण कुठला असा कुठला गोंधळ?
तो गोंधळ म्हणले कळलं त्यांना. त्या बघा ती कशा असत्या पत्रकार मॅडम. तो गोंधळ म्हणले सासू सुनेचा. पूर्वीची सासू सुनेला जात करायची, सुनेला त्रास द्यायची.
जात करायची, त्रास द्यायची.
तेव्हा सून काय म्हणायची?
काय म्हणायची?
माझी सासू रानात जाती कव्हा, माझी सासू शेतात जाती कव्हा, आणि मी दुधात दोन चार भाकरी चुरून खाते कव्हा,
जाती कवा, जाती कवा, खाती कवा गमा?
हे खाते कव्हा ग माय. हे पण म्हणले आता जमाना वाईट आला, जमाना मॉडर्न आला, चेंज जनरेशन, जनरेशन चेंज झालं, म्हणून मला एवढं पुढे येऊन सांगावं लागतंय.
वाईटाला आला,
आता म्हणजे सासूची जागा सुनेनं घेतली, मुलगी शिकली प्रगती झाली, सून शिकली प्रगती झाली, सून हापिसात जायला लागली, सून कॉलेजात जायला लागली, सून ब्युटी पार्लर मध्ये देखील जायला लागली.
घेतली, झाली,
<laughs> आताची सून आपल्या सासूला त्रास देती. तेव्हा सासू काय म्हणती?
काय म्हणती?
माझी सून हापिसात जाती कव्हा, माझी सून कॉलेजात जाती कव्हा, माझी सून ब्युटी पार्लर जाती कव्हा, आणि पोरांचे बिस्किट चोरून खाते कवा,
जाती कवा, जाती कवा, खाती कवा गमा.
हे खाते कवा ग माय. हे आणि असे हे संसारातले गोंधळ होऊ नये म्हणून मुख्य हा देवीचा गोंधळ घालायचा असतो. आता जास्त विलंब न करता, कारण पुढे अजून अर्ध्या पाऊण तासाचा कार्यक्रम बघायचा आहे. लगेच कोल्हापूरच्या अंबाबाईला बोलवतो आणि या तमाशा महोत्सवात येऊन आईला सांगतो की आई, या भोळ्या भक्तांना आणि या आयोजकांना तू आशीर्वाद दे. आणि आई कशी येईल बघा. आणि आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आई गंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, आली गोंधळाला,
आई गोंधळाला,
आई गंबाबाई आज आली गोंधळाला,
बाई आज आली गोंधळाला,
हे आई गंबाबाई आज आली गोंधळाला,
आई गंबाबाई आज आली गोंधळाला,
आली गोंधळाला,
आई गोंधळाला,
आयान बायान तिला द्या गतीचा मान,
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 द्या गतीचा मान,
द्या गतीचा मान, द्या गतीचा मान,
गार डोंगराची हवा गाण म्हणा गो,
गार डोंगराची हवा गाण म्हणा गो,
गार डोंगराची हवा गाण म्हणा गो.
गार डोंगराची हवा गाण म्हणा गो.
हाय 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 हाय.
अन गाणं म्हणा गोड त्याची गाण म्हणा गोड त्याची गाण. संबळाच्या तालावर आईला खेळू द्या. संबळाच्या तालावर आईला खेळू द्या. आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. हो योगेश्वर भाऊ तुमचा गोड गाणं गाई. चिकटगावकर तुमचा गोड गाणं गाई. हाय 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 हाय. गोड गाणं गाई, त्याला पावती अंबाबाई. गोड गाणं गाई, त्याला पावती अंबाबाई. खऱ्या अर्थाने हा होता देवीचा गोंधळ. कुळधर्म, कुळाचार हे होतं महाराष्ट्रातलं पहिलं विधिनाट्य. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातलं दुसरं जे विधिनाट्य आहे ते म्हणजे जेजुरीच्या खंडोबाचं जागरण. बेल्हे, पुणे जिल्हा म्हटलं की जेजुरीचा खंडोबा आला. मग त्या जागरणातील मुरळीचं एक पद घेऊया आणि मुरळीचं नृत्य बघूया. बघायचं तुम्ही तर मला असं वाटू राहिलं याला कोणी आणलं बाहेर काढा पटकन. का तुम्हाला असं झालंय 3 वर्ष यालाच पाहू राहिलो, चौथ्या वर्षी येत नाही बाबा, मी काय करणार आता? मग टाळ्या बिळ्या काही वाजवा. जेवलेलं नाही मी, उपाशी पोटी कार्यक्रम करतोय, सकाळच्या नाश्त्यावर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट विसरून जाईल मी, आमचे गणेश भाऊ सोनवणे आहे, ज्यांचं की फुटवेअरचं दुकान आहे. खरं सांगतो, अगदी सकाळी उतरल्यापासून ते इकडे येईपर्यंत गणेश भाऊ सोनवणे आणि त्यांच्या पूर्ण परिवाराने आमची जी काळजी घेतली, आमचा जो पाहुणचार आदरातिथ्य केलं, त्याबद्दल गणेश भाऊ सोनवणेंचे अगदी मनापासून मनापासून आभार. आणि आता मुरळी नृत्य सादर करण्यासाठी रंगमंचावर येत आहेत लावणी नृत्यांगणा, लोककलेच्या नृत्यांगणा सुजाता कांबळे.